नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. आज आहे पंधरा जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे किंक्रांत. याला आपण कर देखील म्हणत असतो. असं म्हणतात की किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो प्रजेला खूप त्रास देत होता आणि या दिवशी या देवीने या राक्षसाचा वध केला, म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि काही नियमसुद्धा पाळले जातात. असं म्हणतात की या दिवशी स्त्रियांनी सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये झाडू मारत असतो अशा वेळी चुकूनही केस मोकळे घरात झाडू मारायचा नाही. वेणी किंवा केस बांधून घ्यायचे आणि यानंतरच घरामध्ये झाडू मारायचा असतो. यामुळे घरात कटकटी होत नाहीत आणि घरातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जात असते. म्हणून आज या दिवशी चुकूनही केस मोकळे सोडून आपल्या घराची साफसफाई करू नका. सोबतच असं म्हणतात की आजच्या दिवशी घराची साफसफाई जर केली तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मकता ही जी आहे तर ती टिकून राहते. सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा लाभत असते. तसेच या दिवशी बघा असं म्हणतात की स्त्रियांनी चुकूनही शेणामध्ये हात घालायचा नाही. म्हणजे जे गाईचं शेण असतं तर त्यामध्ये हात घालायचा नसतो, म्हणजे त्याला हात लावायचा नसतो. तर पहा आता सिटीमध्ये असणाऱ्या ज्या स्त्रिया असतात यांचं ठीक आहे, यांना यांच्याकडे गायी नसतात, परंतु ज्या गावाकडे स्त्रिया असतात तर त्यांनी आवर्जून या गोष्टीची काळजी घ्या. सोबतच या दिवशी आपल्याला बघा फरची पुसायची आहे, यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती सुद्धा निघून जात असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे आज ती चुकूनही घरामध्ये भांडण करायचं नाही, वादविवाद कलह आपल्याला करायचा नाही. जर आपल्या दिव आजच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये भांडणं केली तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये किरकिर चालते, घरामध्ये वादविवाद होतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. या गोष्टीची काळजी सगळ्यात महत्त्वाची आपल्याला घ्यायची असते. आणि यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला घरातली नकारात्मकता, फक्त इडापिडा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी घरातून आपल्याला ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. यामुळे घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुमच्या घरातील नकारात्मकता, तुमच्या घरामध्ये लहान असणाऱ्या मुलांचे दोष, मोठे व्यक्ती असणारे त्यांच्यामध्ये असणारे दोष, आजारपण हे नक्कीच दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल असा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय जो आहे ना तो तुम्हाला सायंकाळी पाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उतारा करायचा आहे. यामुळे सायंकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला मुठभर काळे तीळ जे असतात ते मुठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. सोबत यामध्ये थोडीशी काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडंसं खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हे एका वाटीमध्ये घ्या जेणेकरून तुमच्या हातातून हे सांडणार नाही. तर एक वाटी घ्या, छोटीशी, प्लॅस्टिकचं भांडं घेऊ नका. तांब्याचं असेल तर ते घ्या, मग स्टीलची प्लेट तुम्ही घेतली तरी चालेल, प्लॅस्टिक वापरू नका. आणि यामध्ये या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर काय करायचं, आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतात ना यांच्यावरून, या मुलांवरून डोक्यापर्यंत खाली पायापर्यंत सात वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या. एखादी घरामध्ये बाधित व्यक्ती आहे, आजारी आहे, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवले ना तरी सुद्धा चालेल. जे आपल्या घरामध्ये कमवून आणते, कमावती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्या, जेणेकरून त्या व्यक्तीला सुद्धा काही न नकारात्मकता, काही दोष असतील तर ते नक्कीच नष्ट होतील. आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करायचे आहे. बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ही प्लेट फिरवायची आहे. प्रत्येक कोपऱ्याला टच करायचे आहे. यानंतर तुम्हाला ह्या वस्तू घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा जायचं आहे. दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हा उतारा जो आहे तो सात वेळा करायचा आहे, वरपासून खालीपर्यंत करायचा. यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराची दिशा असते दक्षिण, दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचं. फेकल्यानंतर ना मागे फिरून बघायचं ना कुणाशी बोलायचं, डायरेक्ट आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. जर फेकल्यानंतर मागे फिरून जर पाहिलं तर पुन्हा ती नकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे चुकूनही आपल्याला मागे फिरून पाहायचं नाही.
घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या देवघराचं दर्शन तुम्हाला करायचं आहे. आता जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करायला सुरुवात केल्यानंतर कुणाशीही बोलायचं नाही, फक्त आपला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जर असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये वादविवाद या गोष्टी घडत असतात आणि ही नकारात्मकता जी असते तर ती फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळेच आपल्या घरामध्ये येते किंवा बाहेरून येते असं नाही. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये नेहमी वाईट बोलत असतो किंवा चांगलंही बोलत असतो. अशा वेळी आपल्या घरातील जी वास्तुदेवता असते ती नेहमी तथास्तु बोलत असते. आपण एखादी वाईट शब्द बोलतो तेव्हाही तथास्तु होतं आणि चांगला शब्द बोलतो तेव्हाही तथास्तु होतं. आणि जेव्हा वाईट शब्द बोलतो ना त्यावेळेला ते वाढत जातात. तथास्तु बोलताना ते शब्द वाढत जातात, ती नकारात्मकता वाढत जाते आणि घरात अशा अडीअडचणी यायला सुरुवात होते. जसे की आजारपण वाढतं, पैसा टिकत नाही, सोबतच घरामध्ये भांडणं होतात, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही वाईट बोलायचं नाही, नेहमी चांगलं बोलायचं. नक्कीच चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये कोणतीही अडचणी येणार नाही. हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.